नमस्कार, मी Sonal Tambe. Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
आज आमच्या बेतुरकरपाडा परिसरातील भगवान नगर असू द्या, एव्हरेस्ट नगर असू द्या किंवा काळा तलाव चिकनकरचा हा जो काही भाग आहे, हा गेल्या एक दीड वर्षापासनं पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची समस्या तीव्र होत चाललेली आहे. एक तर दूषित पाणी येतं सुरुवातीला आणि अत्यंत कमी दाबाचं पाणी येतं. गेल्या वर्षभरापासून आम्ही वारंवार यांना पत्रव्यवहार करतो. याच्या आधी मोर्चा आला. जर ह्या मोर्चाकडे यांनी दुर्लक्ष केलं तर आम्ही खडकपाडा चौकामध्ये रस्ता रोको आंदोलनाला बसू, हा इशारा आज आम्ही या प्रशासनाला देत आहोत. आणि काम चुकार आणि कोणतंही काम न करू शकणाऱ्या अकार्यक्षम अधिकाऱ्यांना आता नालायक बोललं तर शिवी होईल, म्हणून आम्ही अकार्यक्षम शब्द वापरतो आहोत. अकार्यक्षम अधिकाऱ्यांना घरी बसवा आणि जे काम करू शकतात, पाणी पुरवठा सुरळीत करू शकतात त्यांना त्या ठिकाणी खुर्चीवर बसवा, ही आमची मागणी आहे. आमचा आमच्या परिसरातील पाणी समस्या सुटली नाही तर याचा उद्रेक आणखी मोठ्या प्रमाणात होईल. आज आमच्या या सगळ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत, केवळ त्यांचे सहनशीलतेचा अंत होतोय म्हणून त्या रस्त्यावर आलेल्या आहेत.
सत्ताधारी शिवसेना आपली समस्या सुटत नाही.
नाही, इथे पक्षाचा काही संबंध नाहीये. पक्ष पक्ष पातळीवरती काम करतोच आहे आम्ही, आमदारांकडनं पाठपुरावा चालूच आहे, परंतु ह्या हा इथे कुठलाही जात पात धर्म पंथ पक्ष कुठेही तुम्हाला दिसणार नाही. ही समस्या ही नागरिकांची समस्या आहे आणि ती आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरूनच आंदोलन करतो.
समस्या कधीपासून आहे? पाठपुरावा कधीपासून?
एक ते दीड वर्षापासून ही समस्या आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला आता पहिले सांगण्यात आलं पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काही कामं करता येत नाही, रस्ता खोदता येत नाही. आता आता कोणतं कारण देत आहे? आता त्यांनी काल आम्हाला सांगितलं की एक बूस्टर लाईन आम्ही जॉईन केली खडकपाडा चौकामध्ये, त्याच्यामुळे आता पाणी पुरवठा सुरळीत होईल, पण तेही लाईन तेही काम झालं नाही आणि कुठलाही पाणी पुरवठा वाढलेला नाही. फक्त कामं केली जातात, दाखवतात, इथे खड्डा कर तिथे खड्डा कर आणि महानगरपालिकेचा खर्च व्यर्थ घालवतात आणि सोल्युशन निघत नाही. दूषित पाणी आजही येत आहे.
फेका अजून काय असतील ते.
अरे कोण म्हणतो देणार नाही? पाणी पाणी आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचा. पाणी पुरवठा सुरळीत. KDMC KDMC. बघताय काय?